ॲडव्होकेट मंगलदास गिनाजी जवादे. मी दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा न्यायालय लातूर येथे न्यायालयीन कामासाठी वकील म्हणून गेलेलो होतो. माझ्या घरी माझी पत्नी आणि मुलगा हे दोघे होते. दसऱ्यानिमित्तानं स्वच्छतेचे कामं घरातले चालू असल्याकारणानं माझी पत्नी आणि मुलगा किचनमध्ये काम करत होते. त्याच दिवशी सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान जोराचा जोराचा वारा, वादळ, पाऊस आणि विजांचा कडकडाट झाला. त्यामध्ये माझ्या घराच्या दक्षिण बाजूकडील पश्चिम कोपऱ्यामध्ये काही झाडं आहेत अशोकाचे, त्या ठिकाणी वीज पडली आणि वीज पडून पॅराफिट वॉल जे आहे त्या पॅराफिट वॉलचं नुकसान झालं. त्यानंतर त्या विजेमुळं माझ्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये पंचावन्न इंचीचा टी व्ही, डेल कंपनीचा मॉनिटर, हायकविजन कंपनीचे सी सी टी व्हीचे जे एट चॅनलचे आहेत हार्ड डिस्क, तसंच किचनमधील डबल डोअरचा फ्रीज एल जी कंपनीचा, तसेच वॉटर प्युरिफायर लिव्ह प्युअर कंपनीचा, तसेच हॉलमधील दोन फॅन, हॉलमधील एल ई डी लाईट, ऑफिसमधील एल ई डी लाईट, असं जवळपास फॅन जर पाहिले तर एक सहा फॅन आणि एक तीस ते पस्तीस एल ई डी लाईट असतील. त्या एल ई डी लाईट याचं तसंच टोटल बिल्डिंगमधील वायरिंग जे आहे माझी टू वे सिस्टीमची आहे. त्या टू वेमध्ये one point five, two point five, two point double zero एवढ्या लेनची वायरिंग चांगल्या ब्रँडेड कंपनीची वापरलेली आहे. ते टोटल वायरिंग जळून गेलेली आहे. तर तसंच माझ्या घरामध्ये जे आहे हॉलमध्ये पी ओ पी केलेली आहे, पी ओ पीला तडे गेलेले आहेत, पुन्हा भिंतीला तडे गेलेले आहेत. आतमधून जे काही कलर काम केलेलं आहे ते उत्कृष्ट दर्जाचं कलर काम झालेलं आहे. त्या कलरला तडे गेले, कलरला तडे म्हणजे त्या भिंतीला आतून तडे गेलेले आहेत, ज्या की त्या विजेच्या आवाजामुळं. तसेच कंपाऊंडला तडे गेलेले आहेत. असा जर काही प्रकार पाहिला तर ते अनकाउंटेबल माझं नुकसान झालेलं आहे. काहीतरी वीस ते पंचवीस लाखाच्या जवळपासचं हे नुकसान आहे, जे की पैशाच्या स्वरूपात ते भरून निघणारं नाही.
पुन्हा पाण्याचा टँक आहे, जवळपास पंधरा हजार लिटरचा पाण्याचा टँक आहे व वरच्या मजल्यावरती. तो टँक लीक होऊन पाणी गळती चालू आहे. प्रशासनानं माझ्याकडे किंवा ह्या विषयाकडे लक्ष देण्यापूर्वी मी प्रशासनाकडे तहसीलदार साहेब Chakur, deputy collector madam Latpate madam Ahmadpur यांना मी त्या तारखेला म्हणजे सोळा तारखेला या सतरा तारखेला मेसेज केल्यामुळं इथं तलाठी साहेब गुंडे साहेब हे येऊन अहवाल आणि पंचनामा तयार केला. प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार साहेब किंवा डेप्युटी कलेक्टर आले नाहीत. प्रशासनाच्या वतीनं एक तलाठी म्हणून गुंडरे साहेब आले होते आणि स्वतः अधिकारी कोणी आले नाहीत, लोकप्रतिनिधी पण कोणी आले नाहीत. त्यांना माहिती झालं नसेल, माहिती झाल्यानंतर येतील.
नेते, कार्यकर्ते कुणी आपल्याला येऊन भेट?
नाही नाही कोणी कार्यकर्ते आले नाहीत. आणि तो अहवाल पंचनामा त्यांनी तहसीलदार साहेब चाकूर यांच्याकडे दाखल केलेला आहे. त्या पंचनाम्याच्या आणि अहवालाच्या अनुषंगाने तहसीलदार साहेबांनी नगरपंचायतचे अभियंता यांना पत्र देऊन इथली किती टक्के पडझड झालेली आहे हे त्याचा अहवाल मागवण्यासाठी जस्ट आत्ताच जे अभियंता आलेले होते त्यांनी त्याचं पाहणी करून गेलेले आहे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की माझं भरपूर नुकसान झालेलं आहे, प्रशासनाच्या वतीनं मला काही सहकार्य आर्थिक स्वरूपात करता येत असेल ते सहकार्य करावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.